तर मित्रांनो, आज खूप दिवसांनी पागाला गेलेलो आणि पागाला गेल्यानंतर मच्छी जास्त नाही, पण मच्छीची व्हरायटी आणि क्वालिटी बघा, फक्त व्हरायटी आणि क्वालिटी बघा. एकरू, गोदीर, करपार आणि हे काय आहे बघा, हेसाल. कधी मला आयुष्यात पागाला नाही आलेली वस्तू आहे हेसाल. बघा, मच्छी जास्त नाही आहे, पण एकरू बघा, सहज पाच माणसांचं जेवण होईल, कालवण सहज होईल. तांबे आहेत, एक, दोन, तीन, चार गोदीर आहेत, छोटे दोन तांबे आहेत, करबा आहेत, फिक्स काम. आणि हा तर क्वालिटी आहे हेसाल.